बघ सामान सगळं आलंय का बघ बरं त्यात.
काय म्हणला?
किराणा सामान सगळं आलंय का बघ.
बघते की. हा बराबर आहे बघा, दुरण चांगली आणली बघा.
हां, चांगले आहेत ना?
ती तसली ताट ते खोलग्याची ताट कुठे चांगली गं?
चांगले आहे ती चांगले. नाही, ते चांगले तसले.
जेव्हा बी येत नाही त्याच्यात.
नाही उडत या.
ते आणि भाजी बसत नाही त्याच्यात.
अहं.
ते दुरण बरं झालं, दुरण चांगली आणली बघा.
हा.
आज जायचं यायचं लांब आहे किंवा
लय लांब आहे बाय. आमच्या तरी बी तेवढं.
काय राहिलं? हा.
आमच्या तबी तेवढं.
गिलास जास्त आणायला पाहिजे होता आणि
गिलास भरपूर आणलेत की.
किती पुरते का?
लय मोठे आहे ते.
मग 200 गिलास आहेत ते.
होय.
हा.
बरोबर.
200 आहे ती म्हणा.
बरं, असं दे. ही बरणी कशाची ना?
तुपाची दिसते.
अद्रक लसूण पेस्ट आहे ते.
तुपाची?
हा.
अद्रक लसूण पेस्ट.
केवढी?
हां.
होय, लय.
मोठी आहे ते.
दोन दोन असत्या त्या त्या.
असं आहे का?
हो.
बघू दे सगळं मी सांगितलेलं सामान आणले का.
बघ आलं एक सगळं त्यात.
बघा.
पत्रवाळे ते बघते पुन्हा ते लय पळापळी होती बघ.
अलीकडच्या. हा.
हे इकडं हे बघा असल्या पत्रवाळे बघितल्या का मावशी?
हा, बघितल्या बघितल्या, चांगल्या आहे त्या.
आणि ते काळ्या तिखटाचं पुडा नाही का आणला का?
लाल तिखटाचं असतंय, काळ्या तिखटाचं नाही.
आणि एवढं लागतं?
हां, ते मसाला ते लागतं ना तेवढा.
लागतंय?
मग
हा.
होय.
हा, लागतंयच.
लय झालं हे. मसाल्याच्या पुढे एवढ्या का?
मसाल्याचे पुढे आहेत ते.
दोन भाज्याला दोन.
होया.
हा.
बघूनच बाबा आचार्याचे.
मग
हो काय?
भाताची फोडणी. भात.
फोडणीच्या भात.
हा.
ती स्पेशल पुढे असते काय?
हा.
ते केवढ्याला असते ते?
अरे, त्याला महाग आहे ते.
ते गुलाबजामुनचं लय सामान आहे.
हा.
ते सगळा मसालाच पुढे का?
मसाला पुढेच आहेत ते सगळ्या.
अर्धा अर्धा किलोच्याच पुढे येते सगळं.
सगळ्या सगळ्याचीच असतंय.
हा.
हा.
तीच म्हणलं आणि काय राहिले का? सकाळ सकाळ कुठं पळू मी पुन्हा?
हा.
हा.
बघ की मग त्यात सगळं आहे का ते.
बघते की.
हा.
ते काय?
त्यात असन विलायची असन, काय जर असन.
विलायचीच आहे का?
मोठं होईल. काजू आहे तिथे.
काजू काजू असते.
काजू कशात टाकायचे?
ते असतेच ना, याला बुंदीला असतात काजू ते.
बुंदीला असते.
हा.
हा, बुंदीला असं त्याला.
म्हणजे आता कराय, आता आचारी यायची की काढून ठेवू का?
आता आचारी येणार, काढून ठेवून सगळा किराणा.
काजू बाजूला बा ठेवायचं तर मावशी यायचं.
त्याला बारीक करावं लागल.
हे भिजू घालायचं का आता?
हा, ते संध्याकाळी भिजू घालायचे.
आता नाही, संध्याकाळी
मी सांगितलेल्या वस्तू आणल्या का सगळं?
आणल्यात की सगळ्या.
आणि खायचा सोडा कुठे?
सोडा राहायला काय की मग.
हा.
आणि त्याला बाहेर लय लांब जायचं आहे, कसं गुगल कोणतं या.
आता बाळकुशीच खायच्या सोड्याची पोळी चुकून राहिली का?
राहू दे. काय होतंय आमच्या संध्याकाळी.
यायचं जायचं लांब आहे आधीच किंवा
हो, आणत्या संध्याकाळी.
प्रत्येक वस्तूला गावात पळावं लागतं आपल्याला तर माहिती आहे का नाही?
हा, लांब आहे ते.
हा, मग आणायचं म्हणायचं.
हम्म.
तिळबी आणले तर लय सामान आहे.
मग लागतंय तेवढं, बघ काय राहतंय का त्यातलं सामान.
अर्धा किलो तर जिरीचंच पाकिट आहे.
मिठाच्या डब्याने मीठ भरून.
नाही, त्यांना पुढंच राहू द्यावं लागतंय तर त्या बायाला.
एक पुढं आहे की.
हा. तरी बी जास्त लागतोय त्यांना.
कलरच्या डब्या आहेत त्या. आहे का? लय सामान.
लय सामान असतंय.
मसाला पुढं सगळं काय आता हे मसाला कशाचा आहे होता?
खोबरं पावडर आहे ते.
किती किलो?
1 किलो आहे.
किती? 1.5?
1 किलो, 1 किलो.
1 किलोच आहे.
हा.
खोबरं पावडर आहे. हा.
हे तर 2 किलो लिहिले किंवा.
नाही, 1 किलोच लिहिलं ते.
2 किलो आहे का? ते कुणाचं?
2 किलो लिहिलं आहे, पण 1 किलो आणले ते.
2 किलोचा पुडा दिसतोय.
नाही नाही, 1 किलोच आहे.
नाही, एकच असलं.
होय.
पावडर जास्त हे बुकणं जास्त होतो.
आणि काय?
डाळ.
टरबूज बी आहे ते.
तुम्ही आणलं सगळं बरोबर, पण माझं ऐका तुम्ही.
हां.
तुम्ही सगळं आणलं, बोलल्यावर राग येते. मी तिथं किराणा उचलत आणि म्हणे व्हिडिओ मध्ये सुद्धा निघालेले. दाजी म्हणलं सगळं तुम्ही भरले का ह्याच्यात?
हा.
हा.
मग काय राहिलं अजून?
मला म्हणलं बरोबर आहे सगळंच राह.
थोडाच राहिलाय ना.
खायची सोड्याची पुढे राहिली की.
आणि त्या
ती पोरग त्याच्या कामात, ह्यांच्या मागं काम असते.
आणि त्या
आता पोरीला आणायला जायचंय आणि कसं काय काय करायचं? तिकडून पोरीचा फोन यायला, तिचा मालक तिकडे ड्युटीवर आहे.
बोलेला येईल की त्याला बी आणा.
रिक्षा घेऊन या म्हणते मम्मी, पाठव पप्पाला म्हणते रिक्षा घेऊन. कसं करायचं सांगा बरं. हा.
म्हण एखादा अभंग बिभंग एखादं म्हण.
आता बाय येते की भजनाला यायचे ते की.
आले ना बदनाला बी येते तवर म्हण एखादा अभंग.
आता वर म्हण की एखादा बरं.
कलरच्या डब्या तीन आहेत का?
हां.
कलरच्या डब्या तीन आहेत का?
हा.
बरोबर.
म्हणतावर आपण.
म्हणते की आमच्या काकू तेवढ्याच आहे का? तर व्हिडिओ चालू केला दाजी.
मग काय केलं?
बघितलं का?
मग काय केलं?
कसं करते तर बघितलं का? तुम्हाला माहित तरी होती तर का? मी म्हणते व्हिडिओज बघत बसले तर ती. हा, म्हणायचं का नाही व्हिडिओ चालू केला जयश्री म्हणे सुद्धा नाही तर हळूच.
बघा चालू आहे, चालू आहे. मग मग
बरं म्हणते अभंग. नमस्कार माता बहिणीनो, माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मालक काही म्हणत नाही तर गपचूप चालू करते. तर मला म्हणलं तू सामान बघ काय राहिले का? असं असतंय बघा, काय असतं सासूबाईचं सराद आहे.
मग काय तर आहे वाटते की अजून ह्या.
अहो लय आहे की काय काय हा.
हा, बेसन आहे.
मग 6 किलो आहे. म्हणजे ते बुंदीचं बेसन बी एवढंच असतं का? 6 किलो का 10 किलो?
वेगळंच आहे ते बी वेगळंच आहे.
होय दा, 6 किलो का 10 किलो आहे? 10.
6 किलो आहे, 6 किलो.
6 किलोच आहे.
6 किलो का?
हा.
सगळं जास्त डबलच आणले ते.
आणू दे पुन्हा, नाही तारांबळ व्हावे, राहू दे.
होय ना, बाय ना, याचं गावात पळायचं लय अवघड आहे बघा.
लांब जायचं आहे आपल्याला.
जवळ आहे का गाव आपलं?
नाही की जायचे यायचं अवघड आहे.
उठा हा, नाही आपल्यात रिक्षा कुणाचा.
पुन्हा रिक्षा नाही गेलेली आहे का हो रिक्षा आपली? नाही का रे? ते पाण्याचं जारवाला काय म्हणलं येतं म्हणलं.
येतं म्हणलाय.
का आणून देतो म्हणा लगेच?
सकाळी देतो म्हणला आणून ते.
लगेच?
लगेच देतो मला सकाळी आणून.
कुठला आपल्या इथला सांगितला?
इथलाच आहे, गाडीनगरचाच आहे.
हा हा हा.
बरं बरं बरं.
ते शाखापूरवाला आहे.
एकदम.
हा.
शाखापूरवाला.
पिठाचे तर ठेव.
पीठ इकडे ठेवू का?
चाळावं लागेल खेळा का तू चाळ याला.
आता आलं.
हा, चाळ याला.
हो, चालतं.
एक एक उरकू लागा तुम्ही दोघी जण.
लागता लागता त्यासाठी करा.
तुम्ही तांदूळ नीट करा, मी दुसरं करते. तुमच्याकडे जरा तांदूळ नीट करा.
मीच घेते करते.
त्यांना अभंग म्हणजे आता बसल्यावाल्या बाया यायच लागल्या ते.
ते काय आहे, साखर आहे का काय आहे?
कोणचं साखर आहे की हे ठीक आहे.
ही
कपडे भरायचे ते याच्यात हे राडा म्हणून ठीक आहे, रिकामं करायचं आपल्याला मोठे जरा.
हा, ठेवा. बरं बरं बरं.
म्हणते एका अभंग.
हा, म्हणा.
बाया यायले त्या भजना, ते आता भजन करायचे आपल्याला. पण इकडं आपलं बुंदी करायचं चालू करू, आचार्य यायला लागला.
बरं. वा.
तर एक अभंग म्हणते.
म्हणा.
आपल्या माझ्या माता बहिणी बघणाऱ्या लय आहेत की तर सगळ्याला बरं का.
मोफायच्या बघणार. हा.
या उद्याच्या श्राद्ध आहे सासूबाईचं, उद्या वार सोमवार आहे. तर या सगळीजण माझ्या माता बहिणीला, माझ्या भावाला सगळ्याला सांगते, या तुम्ही तुमच्या गरीब गरीब ताईकड होय.
सोमवार आहे. येते त्या सगळ्याच येते त्या. हा.
तर माझं सांगणं आहे, मी अभंग म्हणते ऐका. कसं आहे की जाणं येणं लय लांबून यावं जावं लागतं. काय राहिलं तर कुटाणा होतोय बघा, त्याच्यामुळं
काढून बघितलं या.
मालकाला लय कळावं लागतंय. काय जर राहिलं तर पळायचं लांब आहे पुन्हा.
जाणं येण्यात लांब आहे की आपल्या.
हा, जायचं यायचं अवघड आहे, दुसरं काय.
जवळ नाहीच की कुठं.
हे भिजू घालायचं का लगेच?
संध्याकाळी बी तो घालायचं आहे ते.
जर लवकर भिजू घातलेलं बरं.
हां.
संध्याकाळी काय.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझे बाप आणि आई विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. पुंडलिक माझा बंधू त्याची छाती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीतासे पाप भंगा, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी.
एका जनार्दनी चरण येते माहेरची आठवण, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे आहे भीवरेच्या तीरी. सर्दी झाली. काय झालंय ते बीपी कमी झालता लय परवा दिवशी, त्याच्या गोळ्या खाल्ल्या, त्याच्यामुळे तिचं रिॲक्शन आलं जास्त.
हा. हा.
मी रात्री मला तिथं एकदमच चमकत होतं रात्री.
हो. मग काय झालं?
मग ते नेलं की दवाखान्यात मालकान. मग तिथं गेल्यावर मग डॉक्टर म्हणले त्याचं रिॲक्शन आलं थोडं, ती चमकलं म्हणले.
मग
मग त्या गोळ्यामुळे तुम्हाला सर्दी जास्त झाली म्हणले, होऊ द्या म्हणले, 2 दिवस गोळ्या खा म्हणले.
हं.
तेवढ्या कधीच नाही केल्या, 2 दिवसाच्या दिल्या ते.
गोळ्याच खा, गोळ्याच खा. बरं केलं ते.
तेवढं करू लागा तेवढं.